युक्रेन रशिया युद्ध सुरू आहे. या युद्धात आज एक मोठी घटना घडली आहे. युक्रेननं रशियाच्या 38 मजली इमारतीवर हल्ला केलाय. हा हल्ला हुबेहूब अमेरिकेत झालेल्या 26/11च्या हल्ल्यासारखाच होता. रशियाच्या एंजेल्स हवाई तळावर हा हल्ला झाला. विशेष म्हणजे 26/11च्या हल्ल्यात विमानाचा वापर करण्यात आला होता, तर या हल्ल्यात युक्रेननं ड्रोनचा वापर केल्याचा हवाला ANIनं दिलेल्या वृत्तात करण्यात आलाय. युक्रेनने रशियावर आज ड्रोनद्वारे हल्ला केला. रशियातील 38 मजली उंच इमारतीवर ड्रोन घुसविण्यात आलं. ड्रोनच्या धडकेनं किमान 2 जण जखमी झाले असल्याची माहिती समोर येते. ही घटना वोल्गा स्काय येथील saratov शहरातील सर्वात उंच 38 मजली इमारतीत घडली. या हल्ल्याचा व्हिडिओही सध्या जगभरात व्हायरल होत आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओनुसार एक ड्रोन उडताना दिसत आहे. ते ड्रोन थेट 38 मजली इमारतीत घुसलं आणि आग लागली. इमारतीच्या काचा फुटल्यानं खाली उभ्या असलेल्या 20हून अधिक वाहनांचंही नुकसान झालं आहे. मॉस्कोच्या दक्षिण पूर्वेकडील प्रदेशाच्या गव्हर्नरने सांगितलं की युक्रेननं सोमवारी रशियाच्या saratov भागात 2 प्रमुख शहरांमध्ये अनेक ड्रोन हल्ले केले आहेत. यामध्ये एका महिलेसह 2 जण जखमी झाले असून घरांचं नुकसान झालंय. प्रादेशिक गव्हर्नर रोमन बुसुर्गिन यांनी टेलिग्रामवर सांगितलं की रशियन हवाई संरक्षण यंत्रणेनं युक्रेनियन ड्रोन खाली पाडलं, ज्याच्या ढिगाऱ्यामुळे saratov शहरातील निवासी संकुलाचं नुकसान झालं आहे. एका महिलेला गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. बुसुर्गिन यांनी सांगितलं की युक्रेनच्या लष्करानं रशियातील saratov येथील सर्वात उंच इमारतीला लक्ष्य केलंय. युक्रेनियन लष्कराच्या ड्रोननं निवासी इमारतीला धडक दिली. या हल्ल्यात अर्ध्या इमारतीचं नुकसान झालं असून या हल्ल्यात काही जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमी महिलेवर उपचार सुरू असून डॉक्टर तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करताय. 11 सप्टेंबर 2001 रोजी अमेरिकेत 9/11चा दहशतवादी हल्ला झाला होता. युक्रेननं रशियावर केलेल्या ड्रोन हल्ल्यानंतर संपूर्ण जगाच्या त्या हल्ल्याच्या आठवणी ताज्या झाल्यात. अमेरिकेच्या इतिहासातील हा आतापर्यंतचा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला मानला जात आहे. या हल्ल्यात गगनचुंबी इमारतींना लक्ष्य करण्यात आलंय, ज्यात 3000 लोक मारले गेले. आज रशियातही अशाच एका इमारतीवर ड्रोन हल्ल्याने 9/11च्या हल्ल्याची आठवण करून दिली आहे. अमेरिकेत अल कायद्याच्या दहशतवाद्यांनी 4 विमानांचं अपहरण करून ते अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटर आणि पेंटागॉनमध्ये फोडलं होतं.